नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम येथील साई चौकातील सर्व कल्याण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री.विश्वनाथ भोईर साहेब यांच्या शुभ हस्ते आज संपन्न झाले. सर्व कल्याण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या सर्व संचालकांना शुभेच्छा देऊन या रुग्णालयाच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांची सेवा करावी व शहराला चांगली वैद्यकीय सेवा उपलब्ध करून द्यावी
अशी अपेक्षा यावेळी आमदार श्री.विश्वनाथ भोईर साहेब यांनी व्यक्त केली. सर्व कल्याण सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या उद्घाटन समारंभास माननीय नगरसेवक अर्जुन भोईर, साईनाथ तरे, डॉक्टर धीरज पाटील, डॉक्टर अभय कुलकर्णी, चिराग आनंद, सर्व कल्याण सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर निलेश उपाध्याय, डॉक्टर रघुनाथ खाडे, डॉक्टर दिलीप रामोले, डॉक्टर पंकजकुमार कासार, डॉक्टर संजय सिंह भास्कर यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.